नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराड बैल बाजारामध्ये. तर आज आपण बैलांच्या किमती व सर्व काही बैलांची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. मामा, हे जोड आपलाच आहे काय?
हो.
दाताला कसे आहेत? संपलेले इथे काय दाताला? बघू शकताय, दाताला बैल संपलेला आहे. कशाला? शेतीच्या कामासाठी. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. शेतकऱ्याजवळची बैला मित्रांनो जोड. शेतीच्या कामाची काय गॅरंटी आहे का?
हा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. मारायला काय मार?
मारीत नाही तर गरीब आहे तेवढीच साजरा नाही. एक दोन दिवस तारुख ते.
हा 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 तारुकच्या इथे काय? तारुक गाव आहे मित्रांनो, बघू शकताय. किती सांगितली ती जोडीचं?
एक चाळीस.
एक चाळीस. एक चाळीस सांगितलेले आहेत. किती आलं तर देणार शेवट?
काय ते बघूया पुढच्या पुढे.
व्यवहाराला कमी जास्त होतील. चालतंय. तारुक गाव आहे ना. नंबर सांगा की आपला.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकाहत्तर चौदा दहा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकाहत्तर चौदा दहा. ठीक आहे, धन्यवाद. जोडी आपलाच आहे का माम?
हो, आपला नाही.
जोड बघू शकताय, गुलाबी रंगून आणली. शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. बघू शकताय. काय कशाला असं शेतीच्या कामाची पण?
शेतीला, शेतीला.
दाताला काय शिल्लक आहे ते?
नाही, संपले.
संपली ती काय? बघू शकताय, शेतीच्या कामाची गॅरंटी आहे का खरं?
फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी कामाची. मारायला कसे आहेत काय?
गरीब
ग- गरीब आहे ते काय? मारत नाही. किती सांगितली ती? किती सांगितली जोडीचं? सव्वा दोन लाख जोडीचं. किती आलं तर देणार काय शेवट?
दोन लाख.
दोन लाख आलं तर द्यायचं आहे.
एक सत्तरला मागते ती.
एक सत्तर ला मागती ती, दोन लाख आलं तर द्यायचं आहे. बघू शकता, बैल चांगली दिसते ती. अं, मामा, गाव कुठलं आपलं?
काळगाव धामणी.
ताळगाव धामणी. नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट दहा सत्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट दहा सत्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, हे जर्शी बैल आहे. दाताला कसा आहे? चौसा आहे काय दाताला? चौसा आहे. कशासाठी? शेतीच्या कामाला आहे का ह्यो? शेतीच्या काम कामाची गॅरंटी आहे का खरं? कामाची गॅरंटी आहे. बघू शकताय, जर्शी बैल अं, सांगत होते बरेच सबस्क्रायबर आपले, त्यांच्यासाठी बैल आहे, जर्शी बैल आहे. शेतीच्या कामाची गॅरंटी आहे. मारतोय का? नाही मारत. किती सांगितली ते? पन्नास हजार. पन्नास हजार सांगितली ते. किती आलं तर द्यायचं काय? किती आलं तर देणार आहे? पंचेचाळीस हजार आलं तर द्यायचं. बरोबर, ठीक आहे. आपलं गाव कुठलं मामा? गाव कुठलं आपलं?
पाटण, पाटण.
पाटण. तर बघू शकताय, हा पळाव खोंडा आहे मित्रांनो. शेतीच्या कामाला झोपलाय काय? झोपलाय शेतीच्या कामाला.
हं. शेतीलाच आहे का ह्यो का पळायला काय चाल- शेतीलाच? बरोबर, ठीक आहे. किती सांगितली ती याचं? किती सांगितली ती याचं? एक लाख रुपये. किती आलं तर देणार आहे याचं? पंच्याहत्तर आलं तर द्याच. बघू शकताय. दाताला कसा आहे ह्यो? चौसा बैल आहे दाताला. ठीक आहे, धन्यवाद. हे म्हैसूर खिल्लार मध्ये वासरू आहे. दाताला कसा आहे बाई? आदत आहे काय? कुठं फेरा दिलाय का ह्याला?
नाही तक्रार.
नाही झोपलेला काय छकड्याला अजून? बघू शकताय. कितीला द्यायचं काय? किती सांगितली ते? चाळीस सांगितली ती. किती आलं तर द्या ना. तीस आलं तर द्याच. चालतंय. आपलं गाव कुठलं? कडेगाव. नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याऐंशी त्र्याऐंशी ऐंशी
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याऐंशी ऐंशी एकतीस. ठीक आहे, धन्यवाद.
बघा आमचा यो बैल विकला पंचावन्न हजाराला. इकडे या.
बघू शकता, ह्यो पंचावन्न हजाराला बैल विकलाय.
इकडे या कुटुंब मध्ये पांढरा इकडे या.
या देवा, आज दहा बैल आणले ते कराडच्या बाजारमध्ये दहा बैल आणले देवा.
ये की. हा, बावीस बैल विकला, बावीस.
बावीस बैल विकलाय कराडच्या बाजारामध्ये यांनी. बघू शकताय मित्रांनो.
इकडे घ्या सगळ्या बैलांची तिकडे बसून.
अरे उतरा की ड्रायव्हर बाबा.
हे पंचावन्न हजाराला विकला बघा ह्यो.
पंचावन्न हजाराला विकलाय काय? बघू शकताय मित्रांनो, हा म- बैल पंचावन्न हजाराला विकलेला आहे. अं, कुठल्या गावात विकलाय?
ह्यो कोल्हापूर कन्हेरी मठ.
कोल्हापूर. तुम्ही कुठल्या गावात?
आमचं गाव काल बेलाव.
काल बेलावड. व्यापार आहे का बैलांचं? चालतंय. शेतीच्या कामाची बैल तुमच्याकडे मिळते?
हा, शेती गा- गाडीला उपाय.
गाडीला उसाच्या. नंबर सांगा की.
नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी सदुसष्ट एकोणपन्नास.
नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी सदुसष्ट एकोणपन्नास. ठीक आहे, धन्यवाद. यांनी बावीस बैल विकलेला आहे त्यांनी आज कराडच्या बाजारामध्ये. जर कुणाला पाहिजे असतील तर यांच्याशी संपर्क करू शकता. खोंड दाताला कसा आहे?
दाताला चार जाते.
चार दाते आहे काय? शेतीच्या कामासाठी आहे का? शेतीच्या कामासाठी. गाड्याला झोपलाय का? फेरा दिलाय का? पळवला? बघू शकता, शेतीच्या कामाची गॅरंटी आहे का खरं कामाची?
गॅरंटी फुल आहे तो.
फुल गॅरंटी आहे कामाची मित्रांनो, बघू शकता. गाव कुठलं आपलं?
पाटण तालुका दिवशी.
पाटण तालुका, दिवशी बुद्रुक गावातला बैल. आपला नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ शेहेचाळीस बेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव साठ शेहेचाळीस बेचाळीस अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. भैया, गाव कुठलं? सातारा. बैल दाताला कसा संपलाय काय? बडावलाय काय? शेतीच्या कामासाठी आहे का? शेती कामाला गाडी वाढाय चालतोय का?
हो.
नाही काय? शेतीसाठी दिलाय. कामाची गॅरंटी आहे का शेतीच्या? पूर्ण गॅरंटी. मारायला मारतोय का? नाही काय मारत. बघू शकता. किती सांगितली ते? किती सांगितली ती?
दिल्यात बैल.
दिली ती काय? किती झाला व्यवहार? एक ऐंशी ला दोन बैलांचा. बघू शकताय, दोन बैलांचा व्यवहार एक ऐंशी ला झाला. बोर मध्ये घेतली. बोर मध्ये दोन बैल घेतलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद. खोंडा फेरा दिला काय याला?
गेला एक.
दिलाय काय फेरा? बघू शकता मित्रांनो, फेरा दिलेला आहे याला. दाताला काय आदत आहे? आदत आहे काय? किती सांगितली ते? पंचवीस ला विकलाय काय? पंचवीस हजाराला विकलेला आहे खोंड, बघू शकता. बैल बघू शकता मित्रांनो. शेतीच्या कामाला आहे काय बैल?
हो, शेतीचे काम.
गॅरंटी आहे का शेतीच्या कामाची? मारतोय का?
नाही मारत.
नाही काय? व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. किती सांगितली त्याची?
सांगितले की साठ.
किती? साठ हजार. किती आलं तर देणार शेवट?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न आलं तर द्यायचं. ठीक आहे. ह्यो बी आपलाच आहे?
ते नाही.
ही दोन का?
हा, ते शेतीचे काम.
हे बघू, ही ह्या हा जोड मित्रांनो बघू शकता शेतीच्या कामासाठी. हे कसं आहे? ह्याची गॅरंटी आहे का शेतीच्या कामाची?
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी आहे. काय दाताला कसं आहे का जुळे?
काय
काय दाते आहे का? बघू शकताय शेतीच्या कामाची काय. किती किंमत सांगितली?
सत्तर हजार. सत्तर हजार.
सत्तर हजार. किती आलं तर द्याच?
साठ हजार.
साठ हजार आलं तर द्याच. जोड आहे मित्रांनो, बघू शकता. हे म्हणजे जोड कितीला देणार काय? जोडीचं किती सांगितली? जोडीचं किती? जोडीचं किती सांगितली? जोडीचं किती सांगितली?
एक दहा.
एक दहा आली तर जोडी द्यायची आहे मित्रांनो, बघू शकता.
मी भी आपले मी भी धंद्यावर.
चालतंय. आपलं गाव कुठलं?
पहिला.
नागठाणे. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
हा, अठ्ठ्याण्णव पन्नास तेहतीस अडुसष्ट त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मी बैसुरी खोंड आहे. मामा, का पळाव आहे का शेतीच्या कामाला?
हो.
पळाव आहे काय? बघू शकताय, पळाव खोंड आहे. दाताला कसा आहे? दात चौसा आहे का? कुठं फेरा बिरा दिलाय का? कुठं गटात बिटात आला होता का? कुठं रिंगात चोऱ्यात गट्टाला आलो होतो मित्रांनो. खोंड बघू शकताय, चांगला आहे. किती सांगितली तेच? एक लाख रुपये सांगितली ती. किती आलं तर देणार शेवट? नव्वद हजार आलं तर द्यायचं आहे. गाव कुठलं आपलं? जिंती. नंबर सांगा, नंबर सांगा.
सत्याहत्तर दहा त्र्याण्णव साठ चौसष्ट.
सत्याहत्तर दहा त्र्याण्णव साठ चौसष्ट. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.